हा झणझणीत रस्सा घ्यायचा. विषय हार्ड.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुणे आणि नॉनव्हेज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे भन्नाट अशा Chicken आणि Mutton थाळ्या. तर आज आपासून आपण आपल्या चॅनलवरती Chicken आणि Mutton थाळ्यांची सिरीज चालू करणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ मिस नाही करणार. तर आपल्या सिरीजचा पहिला व्हिडिओ आहे, पहिला स्पॉट आहे ते म्हणजे साईनाथ मटण खानावळ. तुम्ही पाठीमागं बघू शकता माझ्या, जे की लोकेटेड आहे अल्का चौकामध्ये. यांची खानावळ यांच्या स्पेशल Chicken आणि Mutton थाळ्यांसाठी फेमस आहे. तर आज आपण यांची फेमस चिकन थाळी ट्राय करणार आहोत. चला तर मग बघूया की यांची थाळी कशी, यांची चव कशी. चला मग.
तर मित्रांनो, हॉटेलमध्ये आतमध्ये आलो आणि इथली व्यवस्था बघून भारी वाटलं. दुपारी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे. फॅमिलीसाठी तर खास स्वतंत्र बसण्याची सोय केली आहे, म्हणजे निवांतपणे जेवणाचा आनंद घेता येईल. आणि खालच्या मजल्यावर तर भन्नाट गर्दी आहे. सगळी माणसं मस्तपैकी ताव मारताय, म्हणजे इथलं जेवण किती लोकप्रिय आहे ते दिसतच आहे. चला तर मग आता आपण ऑर्डर देऊया आणि चव घेऊया.
तर ही आहे यांच्या साईनाथ खानावळची स्पेशल चिकन थाळी. तर यामध्ये काय काय आहे या तुम्हाला दाखवतो. तर हा आहे Chicken मसाला, त्यानंतर हा आहे तुपातला इंद्रायणी राईस, ही बाजरीची भाकरी आणि यांचा Chicken रस्सा, हे बघू शकता. तर पहिल्यांदा रस्सा टेस्ट करू. यांचा रस्सा आहे, बघू शकता तुम्ही, एकदम Zanzanit असा, वरती तर्री बघू शकता आणि रस्स्याचा थिकनेस पण बघा, एकदम Zanzanit असा रस्सा दिसतोय. तर ट्राय करून बघूया कसा आहे. काळ्या मसाल्याचा फ्लेवर येतोय रश्श्याला आणि एकदम Zanzanit रस्सा आहे. एवढं असं तुम्हाला असं तिखटाचा मारा याच्यावर केलेला नाही, एकदम Zanzanit आहे आणि खायला पण असं एकदम घशाला तिखट असं जास्त लागतंय असं काय होणार नाही. त्यामुळे रस्स्याची रेटिंग पण तुम्हाला खाली दिसत आहे. काळ्या मसाल्यातील एकदम Zanzanit असा रस्सा आहे.
तर रस्सा खाऊन झाल्यानंतर आपण यांचा रस्सा भाकरीसोबत ट्राय करून बघूया. तर बघूया की कसं लागतंय. पहिल्यांदा भाकर मस्तपैकी मोडायची आणि गावाकडच्या माणसासारखं भा भाकर चुरून घ्यायची. मस्तपैकी दोन्ही हातानं भाकर कुस्करून घेऊ आणि त्यावर यांचा मस्त हा Zanzanit रस्सा टाकायचा. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी त्याच्यावरती हा रस्सा ओतला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघूया ट्राय करून कसं लागतंय. खरं तर जो हातानं चुरून खायचा फीलच वेगळा आहे, कम्प्लिटली वेगळा आहे.
तर याची चव म्हणलं ना, तुम्ही शब्दात सांगू नाही शकत की तुम्ही इथं जेव्हा येताल तेव्हा तुम्हाला याची चव समजेल.
की
मस्तपैकी रस्सा आणि बाजरीची भाकरी खाऊन झाल्यानंतर आपण यांचा आता काळ्या मसाल्यातील Chicken मसाला ट्राय करू. यांची खासियत म्हणजे यांच्या प्रत्येक Chicken मसाल्यामध्ये एक लेग पीस असतो आणि यांचा Chicken मसाला बघू शकता, एकदम घरगुती मसाल्यामध्ये हे ट्राय करतात. यांचे जे भाऊ आहेत, मोठे भाऊ, ते स्वतः मसाले बनवून पूर्णपणे रेसिपी त्यांची आहे. तर ट्राय करून बघूया की यांचा Chicken मसाला कसा लागतोय. दिसतानाच एकदम एक नंबर दिसते. जरासं तेलकट आहे पण एवढा काही इथे विचार करू नका, एकदम मऊ असं Chicken शिजलेलं आहे. खाऊन बघू. पहिल्याच घासामध्ये आपल्याला जी चिकनची चव आहे मसाल्याची आणि जे Chicken शिजले ते समजते. एक नंबर चव आहे याची. आणि जो हा Chicken मसाला आहे त्याचा एकदम Zanzanit फ्लेवर असा जिभेवर येतोय, त्यामुळे यांचा Chicken मसाला पण एक नंबर आहे. तुम्ही एकदा आला तर हा पण एकदा नक्की ट्राय करा. चिकनची क्वांटिटी पण बघू शकता तुम्ही. खोबऱ्याची मस्त एकदम चव येते मसाल्याला, त्यावर त्यांनी वरतून कोथिंबीर टाकली, त्यामुळे यांचा Chicken मसाल्याची चव एक नंबर झाली आहे. तुम्ही आला तर हा Chicken मसाला एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता Chicken मसाला खाऊन झाल्यानंतर आता वेळ होती यांचा स्पेशल तुपातला इंद्रायणी राईस ट्राय करायची. वरती या राईसवरती बघू शकता की तुम्ही किती तूप टाकले, प्रत्येकाला एवढंच तूप दिलं जातं. मस्तपैकी राईस ताटामध्ये आता काढून घेऊ, थोडासा राईस घेऊ, त्यावरती वरतून अजून थोडंसं तूप टाकायचं, मस्तपैकी त्याच्यावर तूप टाकून घेऊ आणि याच्यावरती यांचा हा Zanzanit रस्सा टाकून घेऊ. मस्त काळ्या मसाल्याचा रस्सा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघूया की यांची याची चव कशी लागते. दिसतानाच एकदम भारी दिसते. तर बघूया ट्राय करून की यांचा राईस आणि रस्सा कसा लागतोय. तुपाचा एक नंबर फ्लेवर या रश्श्याला येतोय, त्यामुळे राईस आणि रस्सा याचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. रस्सा तर यांचा भारी आहेच, त्यासोबत यांचा इंद्रायणी राईस पण खूप छान आहे. त्यामुळे इथं आला तर यांचा हा रस्सा आणि राईस मस्ट ट्राय आहे. याचं रेटिंग पण तुम्हाला खाली दिसेल. चला तर मी हा संपवतो तोपर्यंत. तर मित्रांनो, ही होती साईनाथ मटण खानावळची स्पेशल चिकन थाळी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या हॉटेलची थाळी बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. मी हे सगळं संपवतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार. हे सगळं खाऊन झाल्यानंतर आपण हॉटेलच्या ओनरसोबत पण बोलणार आहोत की हॉटेलची हिस्ट्री काय आहे, कधी चालू केलं. चला तर मी एवढं संपवतो आणि भेटू हॉटेलच्या ओनरसोबत. मी व्हिडिओमध्ये हॉटेलचं मेनू कार्ड पण ॲड केलं आहे, तुम्ही या थाळ्यांच्या वगैरे प्राईस बघू शकता.
अ, तर नमस्कार मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपण या खानावळीच्या ओनरकडे आलो. त्यांना आपण विचारून घेऊ की यांच्या चवीचा राज काय आहे आणि हे किती वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत आहेत. तर नमस्कार दादा, अ, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार. ओंकार निकम.
आणि दादा तुमचं नाव?
सचिन मजमुले.
अ, दादा, जी आपण खानावळ आहे ती कधीपासून ग्राहकांच्या सेवेमध्ये आहे?
दोन हजार सतरा साली आपण चालू केलेलं आहे.
दोन हजार सतरापासून आपल्याला ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो आणि जे मसाले आपण वापरतो त्याची राज काय आहे की एवढी गर्दी तुमच्याकडे कंटिन्यू असते?
आपण सगळे मसाले सगळे होममेड वापरतो आपण.
तेराशे नव्वद.
स्वतःच रेसिपी आपण तयार केलेली आहे. मोठे बंधू आहेत आमचे अमोल निकम, त्यांनी मसाल्याचे सगळे रेसिपी वगैरे सगळे त्यांनी रेडी केले.
ओके, म्हणजे सगळी राज तुमच्या मसाल्यामध्ये आहे.
घरामध्येच आहे आमच्या.
मसा आणि जी रेसिपी जी प्रॉपर बनवली जाते त्याच्यामध्ये सगळी तुमची चव आहे.
हो हो.
बरोबर. आणि जर कोणाला इथे यायचं असेल तर अ, कुठे यावं लागेल?
हे अल्का चौक, कुमठेकर रोड, पुणे.
कुमठेकर रोड, पुणे. धन्यवाद.
Thank you.
Okay okay ठीक.
तर मित्रांनो, ही ती साईनाथ मटण खानावळ. तुम्ही इथं एकदा नक्की व्हिजिट करा. तोपर्यंत खात राहा आणि मजा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.